पटकन.
अगं एवढी का घाबरतेस? तुझे मम्मी पप्पा माझे मामा मामीच तर आहे ना, का लोकांच्या घरी आलोय मी?
तरी पण मला बोलते ना कशाला येऊ दिलं म्हणून. एवढे मोठे केस, एवढी दाढी, तू नाही आवडत माझ्या मम्मी पप्पांना.
बरं मी बसू का? दोनच मिनिटं बोलायचं.
नको बस, उभ्यानेच बोल. काय बोलायचं ते.
दोन मिनिटं बसू दे ना, दोन मिनिटं बसू दे ना ग, दोन मिनिटं बोलायचं.
नको, उभ्यानेच बोल.
दोन मिनिटं कसं बोलू? मला एकतर बोलायचं, काय बोलावं मला तेच कळत नाही. बसू दे ना दोन मिनिटं.
मग विचार कर उभ्यानेच, मग बोल.
अगं तू ऐकून तर घेशील.
तू गेला तर ना दुसरीला घेऊन, मग उभ्यानेच बोल ना. तू आलास कशाला इथे?
अगं दुसरं कोणाला घेऊन नाही गेलो, त्या माझ्या मित्राच्या बहिणीला दवाखान्यात नेलं होतं, दुसरं कुठे घेऊन नव्हतं गेलो, कोणाला पळून नव्हतं घेऊन गेलो मी.
काही दिवसांनी घेऊन पण जाशील.
असं मला एक सांग, तू कधी आली हॉस्टेलवरून?
तुला काय करायचंय?
बरं मी बसू का दोन शब्द तुला फक्त थोडं बोलतो आणि लवकर जातो, मामा मामी यायच्या आत निघून जातो. बोलू का?
जे बोलायचं ते उभ्यानेच बोल. तिथं उभं राहिलं तिथूनच बोल आणि तिथूनच बाहेर जाय.
नाही, उभ्यानं नाही बोलता येणार मला, बसू दे ना, मी बसून बोलतो ना. म्हणजे मला बघू दे कोणी आलंय का काय. नाही, कोणी नाही आला अजून.
बस दोन मिनिटं, पटकन बोल.
ऐक ना, तू कधी आली हॉस्टेलवरून?
आता एकदा उत्तर नाही दिलं तरी घडी घडी विचारायची काही गरज आहे का?
बरं एक विचारू तुला, तुला रागता नाही येणार ना?
राग येण्यासारखं विचारतोस कशाला?
मी काय म्हणतो ऐक ना,
हम्म.
कोणी आलं का बघतोय आता?
असं एवढं काय बोलायचं की चार वेळेस कोणी आलो का बघतोय एकदा म्हणतोय.
कोण नाही आलं. एक विचारू तुला, मी आवडतो का सांग ना, मला लय आवडतेस तू.
हम्म.
मामाला मामीला सांगू नको, मला फक्त हो की नाही ते सांग. मला एवढंच माहिती करायचंय, कारण की तुला एक खरं सांगू का, माझा खूप प्रेम आहे तुझ्यावर. आणि प्रत्येक मुलीच्या आईवडिलाला एकच वाटतं की आपल्या मुलीचं लग्न व्हावं, तिला तिच्या नवऱ्यानं जीव लावावा, तिचं चांगलं व्हावं, आणि मी ही प्रत्येक सुख तुला द्यायला तयार आहे. मला खरंच आवडतेस तू.
मग हे माझ्या आई बापाला सांग ना तू.
आणि तुझ्या आई बापाला तर कसं सांगू, पण मला पहिलं तू तर सांग ना तुला मी आवडतो की नाही. नाही तर तू म्हणायची अं, मी तुला आवडत नसलो तर नागन कशाला तुझं मन दुखायचं, मग तुला मी आवडतो की नाही ते सांग.
पण मी आवडून आवडून उपयोग काय? माझ्या आई बापाला विचार ना आधी तू.
अगं बाई, तू समजून कशी घेत नाही? तुला जर आवडत असेल तर मी तुझ्या मम्मी पप्पाला बोलणार ना, मग माझ्या आईला सांगणार ना तिच्या भावाला बोलायला.
तरी पण तू डायरेक्ट त्यांनाच विचार ना, मग त्यां ते हो म्हटले का मग मी माझा निर्णय सांगन आवडतो का नाही.
नाही, तू सांग ना. नाही, तू सांग ना तुला आवडतो का नाही, खरंच सांग.
आधी तू विचार.
लोक गुलाब देतात, कोणी काही देतात, पण मी तुला डायरेक्टली बोलायला आलं, कारण की मला नाही आवडत तुझ्याकडे कोणी दुसऱ्यानं बघितलेलं, तू कुठं बाहेर फिरायला गेलेलं, का तू माझ्याबरोबर फिरायला चल. हं? मला तू खूप आवडतेस, मी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करीन, पण तुला मी आवडतो की नाही एवढं सांग. सांग फक्त, मग बाकी काही नको सांगू. मग पुढचं बघेन मी मामा मामीला काय बोलायचं काय नाही. पण तुला मी आवडत असेल तरच ना, नाही तर तुला मी नाही आवडायचो, मला तू आवडती. आणि लग्न झाल्यावर मग तू मला म्हणायची तू माझ्याशी बळजबरीनं लग्न केलंय, मला काय तू आवडत नव्हता. मग मला पण नाही का कस तरी छान वा छान वाटायचं नाही, आणि मी पण नाही का म्हणजे जखमी दिल होऊन जायचो. ते तसं नको व्हायला, त्यासाठी तुला आवडतो की नाही ते सांग ना. कुठली गोष्ट अशी तुझ्या मम्मी पप्पाच्या व्यतिरिक्त असं वाटू देणार नाही का मला इथं ही गोष्ट भेटली नाही म्हणून. तुझ्या आई वडिलापेक्षा मी तुला जास्त जीव लावेन, खरंच माझा लई जीव आहे तुझ्यात. आणि तू माझ्या मामाचीच मुलगी आहे ना, मामाची एवढी छान मुलगी असताना तिचं दुसऱ्या संग लग्न व्हायचं आणि मी बघत राहायचं, असं मला नाही आवडत ना. माझा खरंच मला खरंच आवडतेस तू. खरंच सांग ना तुला मी आवडतो की नाही आवडत.
अरे पण तू काल दुसऱ्या पोरीला घेऊन गेला होता ना, आज तू मला विचारायला आला.
अगं बाई, दुसऱ्या पोरीला घेऊन नव्हतं गेलो, ती मित्राची बहीण होती, तिला फक्त दवाखान्यात घेऊन गेलतो मी गाडीवर. आणि तुला कोणी सांगितलं?
असं चिटकून बसत असतं का मग?
आणि तुला कोणी सांगितलंय?
मी तशी बहीण अशी चिटकून बसते का?
आता चिटकून आपल्या गावातले रोड कसे आहे तुला माहिती आहे ना, गाडी खालीवर खालीवर होते, धक्का बिक्का लागतो, लागला असन तिनं पकडला असन, मला चिटकून कसं बसणार मग.
हम्म पकडलं असेल, मागे जागा नाही राहत का पकडायला?
बरं जाऊ दे बाबा, ते सोडून दे, पण तुला मी आवडतं की नाही सांग.
तू ही सवय सोडली तर विचार करीन मी.
विचार करीन मी म्हणजे मग मी सांगू का आईला, तुझ्या माझ्या मामाला मामीला बोलायला?
तू आधी सांग, ही सवय सोडशील का कोणाला गाडीवर नेण्याची?
अगं बाई, कुणाला नेत नाही, फक्त मित्राची बहीण नेली होती मी.
मी बघितलं होतं तू नेतो.
अगं नाही नेत. बरं बाई ऐक ना, मी दुसऱ्या मुलीला घेऊन फिरणार नाही, हे करणार, मला खरंच लय आवडतेस तू, खरंच माझा लय जीव आहे तुझ्यात. तुला जर मी आवडत असेल तर हो म्हण ना. बोल ना. खरंच खरंच माझा लय जीव आहे का तुझ्यावर.
सांगते मी विचार करून, विचार करून सांगेन मी तुला.
आता कसला विचार करतेस?
सांगन ना, येत सवयीवर विचार करेन तुझ्या, मग सांगन माझा निर्णय.
बरं मग
असं मग आता सांग. आता जा तू, मम्मी पप्पा येतील तर परत मला रागवतील.
बरं नक्की सांगशील ना? माझी शपथ, खरंच माझी शपथ.
नक्की सांग. हा नक्की सांग. हा तुझी शपथ नक्की सांग.
कधी सांगशील?
आता जा पटकन यायच्या आत.
जाऊ का मग?
हा जा पटकन.
बाय.
हा निघ पटकन.